Good morning. माहिती, गप्पा आणि मनोरंजन अशा Asmi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या दिवसाची इतकी चांगली सुरुवात कदाचित दुसरी होऊ शकली नसती. आमचा काही जणांचा ग्रुप इथं वृक्षारोपण करायला आलेला आहे. आज तरी 50 वडाची झाडं लावायचं नियोजन आहे. दाखवते तुम्हाला.
निम्म काम करते ती तरी.
तसं मानलं तर आज आमची वेगळ्या अर्थानं वटपौर्णिमा आहे. आज आम्ही सगळ्या जणी, सगळ्या वयोगटाच्या ही तहसीन आहे.
आज वटपौर्णिमा
नाही, 23 तारखेला.
23 तारखेला आहे, पण आम्ही आज वडाची झाडं लावायला आलोय. आमच्या दृष्टीनं हीच वटपौर्णिमा आहे.
अगदी बरोबर.
मॅडमची गोवा ट्रिप कधी झाली? आमची असं सगळं हो फिरणं आमचं असं असतंय ना, चला मनात आलं की चला उठा ऑफिसमधल्या हो त्याच बघितलं.
पहिल्या दिवसाच्या टीमचे हार्दिक स्वागत.
आणि आंबटही नाही.
करवंद हळूहळू पिकायला लागली आहेत.
त्याच्या कडेला.
हा, त्याचे असं यू टर्न असा बरोबर केलाय, मस्त झाले.
म्हणजे पुढच्या काळात सावलीला सगळं
होय होय
हे पार्किंग होणार.
होय होय.
नैसर्गिक.
आणि
तिथं काय काय लावलंय?
तिथं वड, पिंपळ आहे, चिंच आहे,
हा.
कदंब आहे, परत जांभळ आहे, आंबा आहे, परत अशी मिक्स रूप आहेत.
आणि मग त्यातली हे सगळं वन विभागाच्या वतीनं लावलंय का कसं?
नाही नाही, मी स्वतः केलंय.
वैयक्तिक. वैयक्तिक ह्याच्यात?
स्वतःच खर्च केला.
स्वतःचं योगदान.
होय.
होय.
तरी किती लावलाय आतापर्यंत?
तरी एक 100 भर असतील.
100 एक.
टोटल.
होय ना?
होय.
आणि त्याला पाणी पण दिलं एक वर्ष.
एक वर्ष पाणी दिलं.
आणि त्यातली किती पर्सेंट झाडं चांगली आली आहेत?
99% चांगले आहेत.
चांगली आली आहेत.
हो हो.
ते कशावर ठरतंय झाड कसं जगणार किंवा नाही जगणार?
एक वर्ष त्याला पाणी दिलं की नाही, ते पुढच्या वर्षी त्याला पाण्याची आवश्यकता नाही. आणि आता पाऊस चालू झाला की जरा खताचा डोस द्यायचा, सुपरच होतात.
होय काय? म्हणजे देशी झाडं जी आहेत ती 99% जगतातच विदेशी झाडांपेक्षा.
जगतात जगतात जगतात. आता जाताना आणि तुम्हाला दाखवतो, <laughs> बघा, म्हणजे लक्षात येणार बरोबर.
हे लावलं त्यांनी.
सुनील आला.
हा, त्यांना अजून माहिती नाही का ही जागा?
हे घ्या मॅडम.
रोपं भरपूर मोठी.
फुलं.
रोपं मोठी आता तुम्हाला कुठं लावणार? असं करून लावणार.
कानाकडे
डायरेक्ट लावणार खाली.
अरे काय मिसकॉल पडलेला दिसतोय का नाही?
तिकडे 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 चला.
आजच्या कामाचा पहिला टप्पा तर पूर्ण झालाय.
आता बघू.
सगळ्यांनी आता जसजशी झाडं जगतील, वाढतील, तस तसं ते काम पूर्ण चांगल्या पद्धतीनं झालं असं म्हणायला येईल. जास्त हा?
जानेवारीपासून पाणी घाल.
पाणी.
पाणी घालण्याचं खरं काम आता इथून पुढे आहे.
आम्ही थांबू काय?
येस, हे वनीकरण विभागाचे अगदी सक्रिय कार्यकर्ते लटके साहेब आणि त्यांची टीम, जे सरकारी काम म्हणून नाही करत, खरोखर आवड म्हणून करतात. स्वखर्चाने बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत त्यांनी.
त्यांची काही योजना वाईट नव्हती.
सगळ्या आवश्यक आणि सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी निसर्गानं आपल्याला बहाल केलेल्या आहेत फुकटमध्ये. त्या निसर्गाला thank you म्हटलंय आम्ही. आजचे 2 तास दिलेत त्याच्यामध्ये.